नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
गंगापूर रोड परिसरात रहिवासी अपार्टमेंटमध्ये जलकुंभाचा नळ सुरू करण्याच्या वादावरून एका रहिवाशाने दुसऱ्याला गोळी घालण्याची धमकी दिली. या धमकीने दुसऱ्या व्यक्तीचा उच्च रक्तदाब अचानक वाढला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. सरकारवाडा पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल झालाय. पद्मा मोतीलाल सानप, वर्ष साठ, राहणार सुरत, गुजरात यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचे दीर शिवाजी तात्याबा सानप यांच्या अंत्यविधीसाठी त्या पती आणि मुलासह नाशिकला आल्या होत्या. दिराच्या दशक्रिया विधीनंतर त्या गंगापूर रोडवरील सप्तशृंगी कॉलनीत सावली अपार्टमेंटमधील बंद फ्लॅटची स्वच्छता करण्यासाठी आल्या होत्या. स्वच्छतेदरम्यान पाण्याचा पुरवठा होत नसल्याचे लक्षात आल्यावर त्या जलकुंभाचा नळ सुरू करण्यासाठी वरच्या मजल्यावर गेल्या होत्या. मात्र दुसऱ्या मजल्यावरच्या रहिवाशी किरण कांकरिया आणि अर्चना कांकरिया यांनी लोखंडी गेट कुलूप बंद करून ठेवले होते. त्यांनी नळ सुरू करण्याबाबत चर्चा करण्याचा प्रयत्न केला असता किरण यांनी त्यांना शिवीगाळ करत तुम्ही येथे क्वचितच येता, टेरेसचा वापर फक्त आम्ही करू शकतो असे फरमावले होते. वाद वाढला आणि किरण यांची पत्नी अर्चना यांनीही पद्मा यांना धक्काबुक्की केली. तेव्हा मदतीसाठी पुढे सरसावलेल्या मोतीलाल सानप यांचा गळा पकडून किरणने त्यांना जिन्यावरून खाली ढकलले. फिर यहाँ मत आओ वरना एक एक को गोली से उडा दूंगा अशी धमकी दिली. या वादंगातच मोतीलाल सानप यांचे स्वास्थ्य बिघडले. पद्मा यांनी शेजारी वसंत वाघ यांच्या मदतीने त्यांना तातडीने एका खासगी रुग्णालयात नेले. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात कांकरिया पती पत्नी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीत सप्तशृंगी कॉलनी सावली अपार्टमेंटमध्ये एक सानप आणि कांकरिया कुटुंब पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावर राहतात. त्यातील सानप हे सेवानिवृत्त अधिकारी असून ते सुरत येथे राहतात, परंतु ते नाशिक येथे आल्यावर त्यांच्या घरी जाऊ शकत नाहीत, कारण त्यांना जे त्यांच्या दुसऱ्या मजल्यावर राहतात ते वेगवेगळ्या प्रकारे त्रास देतात अशी त्यांची तक्रार होती. ते त्यांच्या भावाच्या अंत्यविधीसाठी काही दिवसापूर्वी नाशिक रोडला आले होते. अंत्यविधी होऊनही ते भावाच्याच निवासस्थानी राहिले, परंतु सुरतला जाण्यापूर्वी घर स्वच्छता करून जावी म्हणून ते सप्तशृंगी कॉलनीतील सावली अपार्टमेंटमध्ये आले असता त्यांच्या घराला नळाला पाणी येत नसल्याचं समजल्याने ते कांकरिया यांच्याकडे विचारणा करण्यासाठी किंवा नळ चालू करण्यासाठी वर जाताना त्यांना कांकरिया यांनी शिवीगाळ करून त्यांच्याशी गैरवर्तन केलं. कांकरिया यांना वास्तविक माहीत होतं की त्यांना रक्तदाबाचा त्रास आहे. यापूर्वी यापूर्वी झालेल्या भांडणात त्यांना त्रास झाला होता, त्यांना ॲडमिट करावं लागलं होतं.
त्यामुळं कांकरे यांनी त्या दिवशी त्यांना जी धमकी दिली किंवा त्यांच्याशी गैरवर्तन केलं, त्यामुळं त्यांचा मृत्यू झाला अशी त्यांच्या पत्नीने तक्रार दिलेली आहे. पोलीस ठाण्यामार्फत तपास चालू आहे.
किती जणांवर गुन्हे दाखल आहेत?
दोघं पती पत्नीवर गुन्हे दाखल आहेत.
काय नाव त्यांचे?
किरण कांकरे आणि अर्चना कांकरिया.